डॉक्टरांची सुरक्षा, डॉक्टरांची सुरक्षा.
छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात निवासी डॉक्टरला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. वॉर्ड 19मध्ये एका रुग्णावर उपचार सुरू आहेत. डॉक्टर आवश्यक ते उपचार करत होते, तरीही या रुग्णाच्या उपचाराकडे दुर्लक्ष करीत असल्याचं म्हणणं मांडत नातेवाईकांनी मारहाण केल्याचा आरोप या निवासी डॉक्टरांनी केला आहे. या मारहाणीत संबंधित निवासी डॉक्टर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मारहाण करणाऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी काम बंद आंदोलन करीत असल्याचं मार्ड संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रोहन गायकवाड यांनी सांगितलं. अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुकरे यांनी घाटीत धाव घेऊन निवासी डॉक्टरांशी संवाद साधलाय. दरम्यान हल्ला करणाऱ्यास अटक होईपर्यंत रुग्णसेवा होणार नाही, केवळ ICUमध्ये रुग्णसेवा चालू असेल असा पवित्रा या आंदोलक डॉक्टरांनी घेतला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रोहन गायकवाड, अध्यक्ष मार्ड छत्रपती संभाजीनगर. तर आज संभाजीनगरमधील आपल्या घाटी हॉस्पिटलमध्ये सकाळी 9च्या सुमारास एक सर्जरी विभागातील निवासी डॉक्टर आहेत, त्यांना काही रुग्णाच्या नातेवाईकांनी मारहाण केली. तर या मारहाणीमध्ये डॉक्टरांच्या कानाला आणि डोळ्याच्या बाजूला थोडी इजा झालेली आहे. तर रुग्णांच्या नातेवाईकांपेक्षा रुग्णाचे मित्र एक 10 मिनिटासाठी भेटायला आले होते. तर त्यांनी त्या नातेवाईकांनी डॉक्टरांना मारहाण केलेली आहे. तर डॉक्टर त्यांचं कर्तव्य पूर्णपणे बजावत होते. ते पूर्ण आठवडाभर त्यांनी त्या पेशंटला व्यवस्थितरित्या ट्रीट केलं होतं, पण तरीही अशा बाहेरच्या व्यक्तींनी येऊन डॉक्टरांना मारहाण करणं ही अत्यंत चुकीची बाब आहे. त्यामुळे घाटीतील सर्व निवासी डॉक्टरांनी सकाळी 9 वाजल्यापासून संप पुकारलेला होता. तर दुपारी 1 वाजता ज्या व्यक्तीने मारहाण केली त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर ज्या सर्व इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत, ICU आहे, अपघात विभाग आहे, इथल्या सेवा डॉक्टरांनी सुरळीत केल्या असून
वारंवार डॉक्टरांवर असे हल्ले होत असतात. या संदर्भात प्रशासन, घाटी प्रशासन काही पावले उचलत नाही असं दिसते.
वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. तर आम्ही एक्स्ट्रा सिक्युरिटीची मागणी केलेली आहे. तर प्रशासनाकडून आत्ता सिक्युरिटी ऑडिट झालेलं आहे, ज्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकांमध्ये वाढ करण्याची मागणी आमच्याकडून करण्यात आलेली आहे.
जुन्नू भैया, जुन्नू भैया, डबल मत कर.
उसको पूछो मैंने क्या बोला? मैंने बोला क्या? बात सही है तो हम भी रिस्पेक्ट करें ना.
बाकी के रिश्तेदार भी बोल रहे हैं, बाकी के रिश्तेदार भी बोल रहे हैं, बाकी के रिश्तेदार भी बोल रहे हैं, बाकी के रिश्तेदार आप अकेले कैसे बात कर रहे हो? एनजीओ है, सब है, ब्रदर ने देखा, आप कैसे बोल रहे हैं एनजीओ नहीं है बोलते हैं?
क्यों किए?
कैसे गाली देगा? क्यों देगा गाली? क्यों देगा गाली? क्यों गाली देंगे?
वीडियो बना, सुन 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 सुन, वीडियो बाहर आएगा, वीडियो बाहर आएगा तो किसकी मरेगी? वीडियो बाहर आएगा तो किसकी मरेगी? तेरे रिश्तेदार क्या बोलेंगे? मेरे भांजे का वीडियो बनाया.
हफ्ते भर से पेशेंट का ख्याल रख रहे हैं, पेशेंट इतना तकलीफ दे रहा है हमको, फिर क्यों मारना है?
उसका घर खाली है कि नहीं?
डॉक्टर को क्यों मारा उसको? डॉक्टर कभी नहीं उठा, डॉक्टर ने उठाया नहीं, नहीं उठाया. बाकी के रिलेटिव को पूछो, कैमरा क्या कैमरा वो देख लेंगे, वो पुलिस आके देख लेंगे. पहले से अच्छे से बात करने का. हफ्ते भर से इतना ख्याल रख रहे हैं, पहले पहले हफ्ते भर से ख्याल रख रहे हैं.
पुलिस कंप्लेंट
हम इतने कोई चूते नहीं है, अच्छे से ख्याल रख रहे हैं सबका. हफ्ते भर से ख्याल रख रहे हैं, अच्छे से बात करने का, पहले बात करने का सीखने का.
पुलिस कंप्लेंट करने,
एक हफ्ते से पाला पोसा है, दिमाग में कुछ भी इंजुरी नहीं तो भी हमने बोला क्या कभी कुछ इसको बोला क्या कुछ?
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड रुकेगा, एक ही सेकंड रुकेगा. पोलीस कंप्लेंट करने दो, लीगल कंप्लेंट करने दो, लीगल एक्शन लेंगे.
सब लीगल करेंगे,
हे सगळे जे नातेवाईक आहेत ना, 50 नातेवाईक, ब्रदर, सिस्टर, प्रत्येकाचं लेटर लिहायचं, प्रत्येकाची साईन घ्यायची.
और घ्यायचंच आहे ना.
त्यांच्याकडून घेऊन जा आणि त्यांच्याकडून घेऊन जा.
अरे, पाच पाच जण सोडवत होते तरी हा सोडत नव्हता त्याला.
मारत होता तो त्याला. एक जण नाही म्हणत, प्रत्येक जण बोलतोय.
क्यों मारा नहीं है उसने? पूछो इधर,
एक बिल्कुल मारना नहीं,
साइड में पूछो, साइड में पूछो किसको, पूछो साइड में.
गाली दिया उसको, भी कुछ बोलने देते.
उन्होंने दे दिया
गाली कभी नहीं देते हम लोग. कितना भी दिमाग खराब रहते, हम रात भर नहीं सोए
पेशेंट का डॉक्टर का नहीं निकालने का.
एक वार्ड नहीं है, चार वार्ड है इधर.
वही बोला, उसका ब्लड प्रेशर डॉक्टर पे नहीं निकालने का.
स्टेशन.
मैं क्या बोल रहा, उसका ब्लड प्रेशर डॉक्टर पे नहीं निकालने का. हमारा ब्लड प्रेशर कुछ चालू नहीं है.
बाकी के रिश्तेदार बोल रहे हैं, सब बोल रहे हैं कि आपने आपने गाली नहीं दी, हम साइन लेंगे, लीगल एक्शन लेंगे,
देखा ना शांति, आपकी शांति दिखी हमको, इतनी शांति हो गई, सबको समझ में आया. हाथ उठा सकते हैं मतलब शांति समझ में आई आपकी.
हाथ कैसे उठाए?
अरे, धक्का नाही सांगा काका, मी तुम्हाला धक्का मारते, तुम्ही ऐकून काय?
गाली आपने दिया पहले.
कोणी धक्का नाही मारत कोणाला इथं, कोणी नाही मारत.
कोणी धक्का नाही मारला. धक्का कशाला मारायचा?
हे बघा, तुम्ही काही पहिले पेशंट नवीन नाही आहेत.
मला सांगा, तुम्ही सीसीटीव्ही आधी चेक का नहीं करते? हाँ, पहले सीसीटीवी चेक करो. नहीं है वार्ड में, ऐसे कैसे हो सकता नहीं है?
सुनो मेरी बात, तुम पहले पेशेंट नहीं है कि हम तुमको धक्का मारेंगे. हमारी आपकी क्या दुश्मनी है? क्या दुश्मनी है क्या?
उन्होंने पूरे घाटी का भी साइन ले लिए.
अब इसके पीछे क्या है देखेंगे, सब देखेंगे, किसको किसके पीछे कौन है देखेंगे ना, सबको देखेंगे. इधर ही रुकने का, देखेंगे ना, देखेंगे ना, सबका देखेंगे.
बरोबर आहे, पण त्यांनी प्रेमाने बोलत होते, प्रेमाने सांगायला आला तो की त्याची सलाईन आउट झाली.
आणि स्ट्राईक आहे म्हणून सगळ्यांना.
सगळं बाहेर जायचं आता आता. कोणी काम नाही करत. मी बोलतो, जातो मॅमला, सगळं कोणाला बोलायचं मी बोलतो आता.
सब 11
बस झालं आता.
एमएलसी बिलसी बाहर नहीं होता नहीं. ऐसा बाहर.